दोन सीट हे जे म्हणत आहेत ते कमळाच्या चिन्हावर लढणार का कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा जे काही उमेदवारी जिंकले होण्याची शक्यता आहे किंवा दिली जाणार आहे ते कमळाच्या चिन्हावर लढावं अशी त्यांची पक्षाच्या वरिष्ठाकडून विचार आहे त्याबद्दल काय मला माहिती नाही या दोन्ही पक्षांना सिंबोल त्यांचे मिळाले असल्यामुळं तुमची भूमिका आणि भूमिका आहे की मी ज्या वेळेला तीन वेळेला लोकसभेत आलो त्यावेळेला मी माझ्या चिन्हावर